Still प्लस एकोणीस फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. खूपच सुंदर आणि स्पेशियस, अनलिमिटेड सुंदर असा माउंटन व्ह्यू पाहायला मिळणार आहे. Spacious kitchen. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण thakurli ईस्टला स्टेशनपासून एक बारा ते पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये फ्लॅट पाहत आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, स्टील प्लस एकोणीस फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. या बिल्डिंगचं नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्याचं जे पोझिशन असणार आहे नेक्स्ट इयर ऑगस्ट दोन हजार सव्वीसपर्यंत पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, या बिल्डिंगमधून आपल्याला खूप छान व्ह्यू मिळणार आहे. पहिला व्ह्यू जो आहे तो माउंटन व्ह्यू आहे. पाठीमागे तुम्ही पाहू शकता तुमच्या की माउंटन पाहायला मिळेल आणि याच बिल्डिंगच्या पाठीमागे दुसरा व्ह्यू जर पाहायला गेलं तर आपल्याला रिव्हर फेसिंगचा व्ह्यू पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कनेक्टिव्हिटीबद्दल जर बोलायचं झालं तर या लोकेशनपासून आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. पहिलं जे आहे ते thakurli स्टेशन, या लोकेशनपासून फक्त वन पॉईंट सेवन किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळेल. दुसरं रेल्वे स्टेशन जे आहे ते dombivli रेल्वे स्टेशन, या लोकेशनपासून तीन किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळेल. आणि तिसरं रेल्वे स्टेशन जे आहे ते कल्याण, या लोकेशनपासून ते आपल्याला एक साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. तसेच अपकमिंग मेट्रो स्टेशन या लोकेशनपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळेल. तसेच या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, A T M एक चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. तर चला आपण फ्लॅट पाहूया. तर मित्रांनो, आत्ता आपण पहिल्या माळ्यावरती आलो आहोत. एका फ्लोअरला आपल्याला टोटल बारा फ्लॅट पाहायला मिळणार आहेत. त्याच्यामध्ये आठ फ्लॅट जे असणार आहेत ते वन बी एच केचे असणार आहे आणि चार फ्लॅट जे असणार आहेत ते टू बी एच के असणार आहेत. तर चला आपण one B H K flat पाहणार आहोत. समोर आहे one B H K flat. फ्लॅटचा entrance. या फ्लॅटचा कार्पेट एरिया आहे पाचशे दहा. माझ्या राईट साईडला पाहिलं तर फ्लॅटचा मेन डोअर पाहायला मिळत आहे. डोअरला आपल्याला पाहिलं तर बायोमॅट्रिक लॉक पाहायला मिळत आहे. याचा वापर आपण फिंगर, नंबर किंवा ॲक्सेस कार्डने करू शकणार आहोत. तर समोर आपण पाहत आहोत लिव्हिंग रूम. एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. खूपच सुंदर आणि स्पेशियस लिव्हिंग रूम आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहतो लिव्हिंग रूमची full size window. Full size window असल्यामुळे आपल्याला नॅचरल एअर, नॅचरल व्हेंटिलेशन खूपच छान प्रकारे मिळणार आहे. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहतो आपण. सध्या बिल्डिंगचं काम चालू आहे, फ्लोरिंग लावलेली नाही बाल्कनीमध्ये. या बाल्कनीमधून तुम्ही जर बाहेरचा व्ह्यू पाहिलात तर आपल्याला अनलिमिटेड सुंदर असा माउंटन व्ह्यू पाहायला मिळणार आहे. आता आपण पहिल्या माळ्यावरती आहोत तर आपल्याला माउंटन व्ह्यू प्रॉपर दिसणार नाही, पण आपण जर वरती फ्लॅट घेतला तर आपल्याला माउंटन व्ह्यू प्रॉपर दिसणार आहे. पुन्हा एकदा मित्रांनो, या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहत आहोत. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing आहे, Maharera Register आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन मिळणार आहे. तर वळूया मित्रांनो आता आपण पॅसेज एरियाकडे. समोर पाहतो आपण पॅसेज एरिया. थोडं पुढे आल्यानंतर माझ्या लेफ्ट साईडला आपल्याला पाहायला मिळेल कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळत आहे. आणि वॉशरूमच्या वरती पाहिलं तर आपल्याला वॉटर टँकसाठी बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय, जिथे आपण पाचशे ते हजार लिटरच्या पाण्याचा स्टोरेज करू शकणार आहोत. समोर आहे वॉश बेसिन. राईट साईडला आहे वन बी एच के फ्लॅटचा स्पेशियस किचन. खूपच स्पेशियस आपल्याला किचन पाहायला मिळत आहे. किचनमध्ये पाहिलं तर आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळत आहे. माझ्या लेफ्ट साईडला आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. समोर आपण पाहतोय स्टीलचं सिंक. वॉटर प्युरिफायसाठी आपल्याला सेपरेट कनेक्शन देखील पाहायला मिळत आहे. माझ्या राईट साईडला आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. त्याच्याच बाजूला आपल्याला पाहायला मिळेल फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. समोर आपण पाहतोय किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला तीन फूटची बाल्कनी पाहायला मिळत आहे. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहून पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आणि वळूया मित्रांनो आपल्या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूमचा एंट्रन्स. बेडरूममध्ये आल्यानंतर तुमच्या राईट साईडला पाहायला मिळेल वॉशरूम एरिया. वॉशरूममध्ये आपल्याला वेस्टर्न टाईपचं टॉयलेट ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. वॉशरूममध्ये आपल्याला वरती पाहिलं तर वॉटर टँकसाठी स्पेस देखील पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पिण्याचं पाणी आणि वापरण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. समोर आपण पाहतोय बेडरूमचा पूर्ण व्ह्यू. खूपच स्पेशियस बेडरूम आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. समोर आहे बेडरूमची बाल्कनी.
तीन फीटची आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीमधून बाहेरचा व्ह्यू पाहूया, रोड साईडचा व्ह्यू आणि माउंटन व्ह्यू आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून एंटायर पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के असे फ्लॅट पाहायला मिळणार आहेत. तर आपण आता हा जो one B H K flat पाहिला त्याची प्राइस असणार आहे all inclusive fifty one lakh. यामध्ये सायलेंट निगोशिएबल नक्कीच होईल. आणि याच प्रोजेक्टमध्ये जर आपल्याला two B H K flat पाहायचा असेल त्याचा कार्पेट एरिया असणार आहे सहाशे साठ आणि त्याची प्राइस असणार आहे all inclusive seventy four lakh. यामध्ये देखील सायलेंट निगोशिएबल नक्कीच होणार आहे. मित्रांनो, फ्लॅट तर पाहून झाला आहे, पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला हा फ्लॅट? मित्रांनो, हा फ्लॅट आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.